कळमना मार्केट येथे लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीची जय्यत तयारी जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांनी प्रत्यक्ष भेट देऊन घेतला आढावा नागपूर व रामटेक लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी कळमना मार्केट परिसरात जय्यत तयारी केली जात असून सुरक्षिततेच्या दृष्टीने जिल्हा प्रशासनातर्फे दक्ष आहे कळमना मार्केटमधील व्यापाऱ्यांना त्यांच्या व्यवसायाला आजवर कोणतीही बाधा येऊन देता जिल्हा प्रशासनाने मतमोजणीच्या कामाची व्यवस्था व कामे पूर्ण करण्यावर आजवर भर दिला जिल्हाधिकारी डॉ विपिन इटनकर यांनी आज प्रत्यक्ष कळमना मार्केटला भेट देऊन व्यापाऱ्यांशी संवाद साधत मतमोजणी केंद्राच्या पाहणी व सुरक्षिततेचा आढावा घेतला अप्पर जिल्हाधिकारी तथा रामटेक निवडणूक निर्णय अधिकारी तुषार ठोंबरे निवासी उपजिहाधिकारी अनूप खांडे उपजिहा निवणूक अधिकारी प्रवीण महिरे उपविभागीय अधिकारी सुरेश बगडे, वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते ये चार जूनला होना मतमोजनी प्रारंभी पोस्टल बैलैट की मतमोजनी होट पेपर साठी एक टेबल याप्रमाणे दहा टेबल दहा अधिकारी यावर सहायक निवूक अधिकारी कर्मचारी नियुक्त के लिए ईव्हीएम मशीन मतमोजणीसाठी नागपूर लोकसभेसाठी एकशे वीस टेबल व रामटेकसाठी एकशे वीस टेबल याप्रमाणे मतमोजणीची रचना करण्यात आली आहे राजकीय प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणी प्रक्रिया पाहता यावी यादृष्टीनेही नियोजन केले आहे दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी एकूण सुमारे सहा हजार एवढे मनुष्यबळ कार्यरत राहील निवडणूक निरीक्षक जिल्हा निवडणूक अधिकारी आणि संपूर्ण सुरक्षा यंत्रणा यांच्या निरीक्षणाखाली ही प्रक्रिया पार पडेल